Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना हाणून पाडण्यासाठी विरोधकांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावले पण त्यांना यश आले नाही. आमदार राजळे. लाडकी बहीण योजनेच्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात 1,20,000 महिला पात्र झाल्या आहेत. विरोधकांनी ही योजना हाणून पाडण्यासाठी थेट कोर्टाचे दरवाजे ठोठावले पण त्यांना यश आले नाही. लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने 45,000 कोटी रुपयाची तरतूद केली आहे, त्यामुळे ही योजना बंद पडणार नाही याची ग्वाही 222 शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपाच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे यांनी दिली. त्या मतदारसंघातील कासार पिंपळगाव आणि मिरी जिल्हा परिषद बचत गटातील महिलांच्या मेळाव्यात बोलत होत्या. शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लेक लाडकी योजना, मोफत ST प्रवास योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, PM Vishwakarma योजना, वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना इत्यादी योजनांची माहिती देताना उपस्थित महिलांच्या मेळाव्यात बोलत होत्या. व्यासपीठावर प्रारंभी काशीबाई गोल्हार यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कासार पिंपळगावच्या सरपंच सौ मीनलाताई राजळे यांनी प्रास्ताविक केले. मंगलाताई कोकाटे, बंडू बोरुडे, भालसिंग, मृत्युंजय गजरे, बाजार समितीचे सभापती सुभाष राव बर्डे, विष्णुपती अकोलकर हे व्यासपीठावर आवर्जून उपस्थित होते. प्रारंभी दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अनेक गावातील महिलांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडीअडचणी समजावून घेत आमदार राजळे यांनी अनेक महिलांशी हितगुज केले. आकाशवाणी पुणे केंद्राच्या समालोचक बंडा जोशी यांनी उपस्थित महिलांना हास्य विनोद व मनोरंजन करीत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार मोनिकाताई राजळे यांना हॅट्रिक करीत मंत्री करण्यासाठी पुन्हा निवडून द्या असे आवाहन केले. काही त्रुटीमुळे अनेक महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले नसल्याने त्यांनी थेट आमदार कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. काही महिलांनी उखाणे, धार्मिक गीते गाऊन, गवळणी गाऊन उपस्थितांचे मनोरंजन केले. यावेळी काका शिंदे, नारायण पलवे, संदीप पाठाडे, शुभम गाडे, श्रीकांत मिसाळ, चितळजी सरपंच अशोक आमटे, गणेश कचरे, काशीनाथ बर्डे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. आभार आशाताई वाघ यांनी मानले. एकंदरीत हा महिला मेळावा घेऊन आमदार राजळे यांनी विरोधकांना जोरदार शह देत आपल्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा झलक दाखवून प्रचाराला प्रत्यक्ष सुरुवात केली आहे. सार्थक मंगल कार्यालय महिलांना बसवण्यासाठी जागा अपुरी पडली होती. पहिल्याच महिला मेळाव्याच्या राजळे तगडे या नियोजन पाहून विरोधकांच्या भुवया उंचावल्या आहेत. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री, चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सुनील नजनसह.
आज आमच्या मोदी साहेबांनी आपल्याला उज्ज्वला गॅस दिला घराघरापर्यंत नळ योजनेपासून पाथर्डी तालुक्यामध्ये जवळपास 1,20,000 महिला या योजनेमध्ये पात्र झालेल्या आहेत. म्हणून एवढा मोठा लाभ आणि 1,500 जर धरले तर हा आकडा 1,20,000 महिलांना 1,500 प्रमाणे किती होतं मला माहित नाही, माझं गणित थोडं कच्चं आहे. ताण पडेल, या योजना टिकेल का? मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू शकते की या वर्षीसाठी जवळपास 45,000 कोटीचे तरतूद या योजनेसाठी शासनाने केलेली आहे. आणि दरवर्षी ज्यावेळेस बजेट या ठिकाणी सादर केले जाईल त्यामुळे या योजनेमध्ये प्राधान्यानं या योजनेचा विचार करून जाऊन आपल्या सर्वांना हा लाभ दिला जाईल. जास्त अधिक न बोलता आपले जे आज प्रमुख
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.